अनेक किचनमध्ये काळ्या रंगाचा कडप्पा लावलेला आहे भगिनींनी. इथे आलेल्या भगिनींच्या किचन ओट्याला ज्यांना काळा दगड किंवा कडप्पा लावलेला आहे त्यांनी हात वरती करावा, म्हणजे मला बोलता येईल त्यावर. बरेच हात वरती आलेले आहेत. आमचे जे वास्तुतज्ञ उभे आहेत ते तुमच्याशी दिवसभरासाठी संवाद साधणार आहेत की तो दगड आता फोडू नका, त्याला पांढरा रंग किंवा पिवळा रंग जर ऑइल पेंट दिला त्या मिनिटाला तिथली साडेसाती संपे. खर्चात पडायचं काम नाही. घरात बंद पडलेली घड्याळं दुर्लक्षित आहेत, तिथे लक्ष द्या. फार घड्याळं लावू नका, कंट्रोल होत नसेल तर. एकच घड्याळ ठेवा, पण त्यावर लक्ष ठेवा. घड्याळ हे कुबेराचं वाहन आहे. घड्याळ थांबलं की कुबेर थांबून जातो. ज्या घरात घड्याळ बंद आहे तिथे उद्योगाच्या वाटा बंद होतात. हे खूप बारीक बाबी आहेत, परंतु त्या स्मरणात प्रत्येकाच्या राहणं अगत्याचं आहे. काही लोकांना आगळीक असते, आडगळीत खूप सामान ठेवण्याची, वापरायचंही नाही आणि विसर्जनही करायचं नाही, असे काहींचे स्वभाव संकुचित आहेत. ज्या गोष्टी लागतच नाही त्या ठेवता कशाला? चपलांचे जोड दहा वीस चिकार पडलेले आहेत, वापरत नाही पण जपून ठेवले. तुटक्या चपला, फाटके कपडे, फुटलेली भांडी, हे या गोष्टी आजारपण आणि कर्जबाजारीपणा डोक्यावर आणण्याच्या बाबी आहेत. हे ज्यांना कर्ज करून घ्यायचं असेल त्याबद्दल दुमत नाही. म्हणून आपणाला निवेदन आहे की या जागेनं एकोणावीसशे ब्याण्णव सालापासून vastushatra ला पुढे आणलं. अर्थात तोपर्यंत vastushatra नव्हतं असं मी म्हणणार नाही, पण फार कमी लोकांना माहीत होतं. आणि या कार्यानंतर आज आसमंतामध्ये, जगामध्ये या जागेनं याचा असा प्रचार केला की जगात आज सर्वत्र vastushatra पोचलेलं आहे. त्याला ही जागा कारणीभूत आहे. तुम्ही जी जागेवर बसलात त्या जागेनं हे पोचवलेलं आहे. म्हणून यात विसर पडता कामा नये. म्हणून काही स्वतःचाच लेबल लावून वास्तुतज्ञ झालेले आहेत. या जागेला विसरून चालणार नाही. म्हणून या जागेनं आपणाला शास्त्र दिलंय.
या जागेची महती आपण कृपया सर्वात आधी जनतेपर्यंत पोचवावी हे कळकळीचं निवेदन आहे. म्हणून वास्तुशास्त्रावर खूप बोलता येईल. त्यामध्ये शेतीचं vastushatra कसं असावं, व्यावसायिक वास्तूचं कसं असावं, मंदिराचं कसं असावं, राहणाऱ्या राहत्या घराचं कसं असावं, कार्यालयांचं कसं असावं, याचा समावेश आहे. म्हणून या सर्व बाबी कृपया सहानुभूतीपूर्वक जेवढे आमचे इंजिनियर आहेत त्या सर्वांनी सर्वांपर्यंत तोडफोड न करता vastushatra समजून सांगावं. त्यामध्ये अनेक प्रकार आहेत. विद्युत तिचा वापर किती कसा करावा, रंगसंगतीचा वापर कसा करावा, काचेचा वापर कुठे करावा, पाण्याचा वापर कुठे करावा, पंचमहाभूतांचा वापर वास्तूत कुठे करावा, याचा त्यात सोपा समावेश आहे. अगदी सोपा आहे. झोपडीत राहणाऱ्या माणसाला सुद्धा vastushatra समजलं पाहिजे असा आमचा कयास आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपण ही सारी शास्त्र जनमानसामध्ये ती मुक्त हस्ते आपल्याला पोचवता आली पाहिजे. आमच्याशिवाय काम अडायला नको, अशी भूमिका कृपया आपली असावी. बऱ्याच वेळा कमरेला काही जण चाव्या ठेवतात, मला विचारल्याशिवाय ती वस्तू काढता आली नाही पाहिजे. फार पूर्वी असंच होतं. घरात कोणी पाहुणे आले, कारभारी माणूस घरात नसला की त्या काळात मोठ्या कुटुंबात साखर, काही महत्त्वाचे पदार्थ कपाटात कुलपात ठेवलेले असे, कमरेला चावी असे. आगंतुक पाहुणा आला तर मग काय करायचं? अशी अवस्था आज होऊ नये म्हणून त्यासाठी कुलूप चावी, तिच्या असणाऱ्या मर्यादा आणि तिचं लोकार्पण सोहळ्याप्रमाणे सामुदायिकत्व त्या कृतीत आणणं ही काळाची गरज आहे. म्हणून त्या दृष्टीनं आपल्या वाचून काम स्वामींचं अडायला नको. बऱ्याच वेळा दरबारमध्ये आरतीचं ताट, तेलवात, तूपवात कुलपात असते आणि अचानक तो कुलपवाला जर आला नाही तर आरती कुणाची करायची? स्वतःची करायची का स्वामींची करायची? असेही काही माणसं आहेत काही केंद्रात, ते नावं सांगणं इथे जरा मला उचित नाही.
खानदेश भागात काही केंद्र आहेत, खुर्च्या टाकून स्वामींसमोर गप्पा मारत बसतात. आहेत तशी माणसं, त्यांच्या कॅमेरे आता येत आहेत, त्या आम्ही आपल्यासमोर निश्चितपणे दाखवू, म्हणजे तुम्हालाही कळेल ही माणसं महाराजांपेक्षा मोठी झालेली आहे. हे योग्य आहे की अयोग्य आहे ही परिस्थिती सांगेल. म्हणून आपणाला कळकळीचं अति नम्र निवेदन आहे की ह्या अयोग्य गोष्टी समाजाला मान्य नाही, कोणालाही मान्य नाही, स्वामींना तर मान्यच नाही. म्हणून आम्ही आहोत स्वामी भक्त मिरू नये लोकात हा शब्द त्यातून निर्माण झालेला आहे. विषयांतर न करता या सर्व अनेक विभागांमध्ये अनेक बारकावे भरलेले आहेत आणि या सर्व बारकाव्यांवर तुम्ही प्रेषकांची भूमिका घेऊन एक सूचना पेटी तयार करावी, पुठ्ठ्याची, खोक्याची, आणि त्यामध्ये एक आपलं नाव, गाव आणि सूचक असं दुरुस्ती सूचना म्हणून संबंधितांनी त्या पेटीत टाकावी. की समजा आमच्या कडू पाटलांचं काही चुकतंय, मग त्यामध्ये त्यांचं जर काही चुकत असेल तर त्यामध्ये श्री कडू पाटील यांनी आज स्वामींसमोर खुर्चीवर बसलेत, त्यांनी तिथे न बसता सभा मंडपात बसलं तर फारच बरं होईल.